नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली चारशे तेवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे बहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती शहादा या ठिकाणी आवक आलेली दोन क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक आलेली सहाशे सहासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी आवक आलेली तीन हजार पाचशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी आवक आलेली एकशे एकतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे तेवीस क्विंटल, चार हजार पाचशे तेवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे हायब्रिड सोयाबीन.